नमस्कार, jivan vedh चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो बघा, बऱ्याच कारणाने शॅम्पूचा वापर, आहार योग्य नसणे, प्रदूषण या अनेक कारणाने कमी वयातच बऱ्याच जणांचे केस काळे म्हणजे काळ्याचे पांढरे होतात, म्हणजेच लवकर पांढरे होतात. मग हे अकाली केस पांढरे झालेले, त्याचप्रमाणे इतर कारणाने पांढरे झालेले केस नैसर्गिकरित्या काळे करण्यासाठी मी आज तुम्हाला दोन ते पाच उपाय सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, यामध्ये आपला पहिला उपाय असा आहे की आपण तुम्ही आवळा पावडर घ्या आणि आवळा पावडरमध्ये आवळा पावडरच पाहिजे ना की आवळा ज्यूस. तर आवळा पावडरमध्ये लिंबाचं कडू, जे आपलं साधं लिंब आहे ना, जे लिंबू, त्याचा रस तुम्हाला पिळायचा आहे. तो कसा पिळायचा आहे की त्याला पातळ मेहंदीसारखं बनवायचं आहे, तोपर्यंत तो पिळून मिक्स करायचा. संध्याकाळी झोपण्यापूर्वी पूर्ण केसांना, मुळांना मालिश करायची आणि मालिश करून ते साधारणतः एक तास सुकू द्यायचं. त्यानंतर तुम्ही केस साध्या पाण्यानं, कोमट पाण्यानं, कोमट गरम नको, कोमट पाण्यानं धुवू शकतात. हा पहिला उपाय झाला. दुसरा उपाय असा आहे, कांद्याचा रस काढायचा आणि तो रस काढण्यासाठी तुम्ही कांदा छोटा कापून मिक्सरमधून काढू शकतात आणि तो केसांना लावायचा दररोज सकाळी. रोज सकाळी साधारणतः एक ते दोन तास ठेवायचा आणि नंतर केस धुवून टाकायचे. त्याच्यानंतर कारळ किंवा खुरसणी, होय कारळ किंवा खुरसणी याचं तेल रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी केसांना जशी आपण साधी मालिश करतो त्याप्रमाणे मालिश करून लावायचं आणि सकाळी ते धुवून टाकलं तरी चालतंय, नाही धुवून टाकलं तरी काही अडचण नाही. खुरसणी ही सामान्यपणे डोंगराळ प्रदेशात तसेच आदिवासी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. मध्य महाराष्ट्रात त्याला कारळ म्हणतात, बाकीच्या ठिकाणी खुरसणी म्हणतात. कारळाची चटणी म्हणून जर तुम्ही यूट्यूब किंवा याच्यावरती नेटवर सर्च केलं तर तुम्हाला लगेच मिळेल, किंवा खुरसणीची चटणी असं जर सर्च केलं तर लगेच मिळेल. त्याच्या तेलाने सलग वापर केला तर साधारणतः आता तिन्ही उपाय सांगितले तर ह्या तिन्ही उपायामध्ये पहिला उपाय जो आहे आवळ्याचा, तो साधारणतः आठवड्यात तीन दिवस करायचा आहे. दुसरा उपाय सांगितला कांद्याच्या रसाचा, तो साधारणतः आठवड्यामध्ये तीन ते चार दिवस करायचा आहे, तुम्ही केव्हाही करू शकता. आणि खुरसणीच्या तेलाचा उपयोग सलग तुम्हाला दोन महिने करायचा आहे. तर या उपायानंतर तुमचे केस काळे निश्चित होतील. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.